अखंड वात नाही आहे ही, ही साधी वात आहे. नवरात्रीला ही पण दुसऱ्या माळीला लावू शकता तुम्ही. मी तुम्हाला दाखवणार आहे कशी वात बनवायची ते. हे आपल्याला 3 बोटाच्या 3 वाती करायच्या आहे. याचे पदर तुम्हाला किती घ्यायचे तेवढे घेऊ शकता तुम्ही, त्या हिशोबाने करू शकता तुम्ही. अशा आपल्याला 3 वाती करायच्या आहे. सोपी वात आहे, अवघड नाही, पटकन आपण केली की लगेच लावता येते आपल्याला देवीला आरतीसाठी. ही दुसऱ्या माळीला लावायची, 3 बोटाची करायची ही वात. तुम्ही ही वात पण 100 किती पदराची करायची तुम्हाला त्या हिशोबाने तुम्ही करू शकता. अशा 3 बोटाच्या, याचे काही मी पदर मोजून घेतलेले नाहीये, फक्त तुम्हाला दाखवते मी. ह्या अशा 3 वाती बनवायच्या. आता आपल्याला अजून एक वात लागेल. 3 पदराची पटकन होती ही वात, काही वेळ लागत नाही हिला. अखंड वात करायची, तिला जरा उशीर लागेल. हे बघा, ह्या पूर्ण 4 वाती झाल्या आपल्या, म्हणजे ह्या 3 वाती. आता ही वात आपल्याला मध्यभागी अशी ठेवून, हे पहा, ही अशी ठेवली तर हिला आता असं बांधून घ्यायचं. नवरात्रामध्ये अशी लांब वातच लावतात देवीसाठी. सोपी आहे, काही अवघड नाही ही वात. हे असे 2 पानं तयार होतात. काल आपण पहिल्या माळीची वात बघितली, आज दुसऱ्या माळीची वात बघणार आहोत. दुसऱ्या माळीची अखंड वात आणि साधी वात. अखंड वात बनवायला जरा वेळ लागतो.
हे असं शेवटी कापूस लावून घ्यायचं. हे पण ही तुपामध्ये भिजवायची आणि ही वात अशी लावून द्यायची. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ही अशी वात शिकणार आहोत. दुसऱ्या माळेची वात आहे, 101 पदराची एक वात आहे. मी 9 दिवसाचे 9 डिझाईन वेगळ्या वेगळ्या दाखवणार आहे. त्या वाती तुम्ही 11 पदराच्या करू शकता, 51 पदराची करू शकता, 118 पदराची करू शकता, 111 पदराची करू शकता, 121 पदराची करू शकता. तुम्हाला जशी हवी तशी वेगळी वेगळी डिझाईन 9 दिवसाचे 9 डिझाईन दाखवणार आहे मी. काल आपण वेगळी वात बघितली होती, आजही बघायची. तुम्ही ह्या एकाच डिझाईनच्या 9 दिवसाच्या 9 वाती वेगळ्या वेगळ्या करू शकता. प्रत्येक वातीची वेगळी डिझाईन आहे, पण तुम्ही ते एकच डिझाईनची वात 9 दिवसासाठी करायची असेल तर करू शकता. तर मी तुम्हाला दाखवते ही वात अखंड वात आहे. ही काही वाती अखंड आहे तर काही वाती नाही, पण मग ही आजची वात आहे दुसऱ्या माळेची, ती अखंड वात आहे. ती दाखवते मी तुम्हाला कशी करायची ते. हे आपल्याला सूत काढायचं, तर ते जोडण्यासाठी मी तुम्हाला दाखवते सूत कसं हे करायचं. आता हे आपण इथं आपल्याला 5-5 पदराची वात घ्यायची, 3 बोटाची वात बनवायची आणि 5 पदराची बनवायची. हे आपले 3 बोट धरायचे, 1 2 3 4 आणि हे 5, पूर्ण 5 वाती येतात. ह्या पूर्ण 5 वातीची एक वात झाली. अशीच आपल्याला अखंड ठेवायची ही वात. हे पहा, आता ही आपली इकडं वात झालेली आणि ही इकडची बाजू सोडून द्यायची. आता इथून चालू करायचं. आपल्याला अशा 10 वाती बनवायच्या 5-5 पदराच्या, म्हणजे आपल्या 100 वाती होतात त्या. परत असा कापूस जोडायचा, परत पुढे हे बोटामध्ये धरायचं, परत पुढे वात चालू करायची अशी. असंच कापूस जोडीत जोडीत आपल्याला 10 वाती तयार करायची. हे आपल्या 2 वाती झाल्या.
आणि हे दोन अशा सोडून द्यायच्या. परत आपल्याला तिसरी वात करायची. परत कापूस घेऊन असंच जोडायचं. पूर्ण 10ची 10 वाती मी तुम्हाला जोडून दाखवते कशा जोडायच्या. तर वेळ लागेल थोडंसं व्हिडिओला, मोठा होईल, पण मग पूर्ण वाती कशा जोडायच्या ते बघा तुम्ही. मी दोरा पण काढून ठेवलेला आहे, त्याच्या पण वाती बनवता येते आता, पण मी तुम्हाला डायरेक्ट दाखवते. आपल्या 3 वाती झाल्या, आपल्याला अशा 10 वाती बनवायच्या. दोरा पक्का काढायचा. ही आपली अखंड वात आहे नवरात्राची दुसऱ्या माळेची. 9 दिवसाचे 9 वेगळ्या वेगळ्या डिझाईन तुम्हाला पाहायला भेटतील. असंच जोडीत राहायचं त्याला. पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला बरोबर समजेल कशी वात बनवली ते. तुम्ही अर्धा व्हिडिओ पाहता मग त्याच्यात कसं काय लक्षात येणार आहे आपल्याला कशी जोडली कशी बांधली. मस्त आपल्या त्याच्या 5 पाकळ्या पडतात. दोन दोन वातीच्या गाठी मारायच्या पुन्हा. 5 वाती झाल्या आपल्या बांधून. अखंड वाती आहे त्याच्यामुळं ते दोरा आपल्याला तिथेच काढायचा. 3 बोटाचा दोरा घ्यायचा. सोपी आहे ही पण वात आणि दोरा काढायला पण सोपं आहे. तुम्ही जर असा दोरा काढून ठेवला तरी चालतं, ते काढून तुम्ही डायरेक्ट केली तरी चालतं. मी तुम्हाला हे दाखवण्यासाठी डायरेक्ट दोरा काढतीये आणि तुम्हाला दाखवते. 9 दिवसाच्या वेगळ्या वेगळ्या वाती, वेगळ्या वेगळ्या पाकळ्या असतील, त्याच्यात वेगळी वेगळी डिझाईन असेल. ह्या वाती तुम्ही किती पदरं घ्यायचे तुम्ही त्याच्यावरून घेऊ शकता. मी 111ची वात बनवते आज. पटकन होत्यात, काही वेळ लागत नाही.
दोरा पक्का काढला का तर मग त्याला तुटत वगैरे नाही, छान राहतात. दोरा काढायलाच थोडा वेळ लागतो, त्यामुळे काय करा, दोरा अगोदर काढून घ्या आणि नंतर वाती करत बसा. 9 दिवसाच्या 9 वाती, लांब वाती येत नाही आहे, लांब वातीची आपण वात बनवणार आहोत आरतीसाठी. हे 5-5 पदरं घ्यायचे आणि शेवटी एक वात असते ना तिच्यात 11 म्हणजे 5.5 घ्यायचे, मग 11 वाती होतात त्या. पूर्ण आपल्या वाती तयार करून झाल्या का 10, ह्या अशा दिसतात. आता ह्या वाती आपल्याला जोडून घ्यायच्या अशा 10ची 10 वाती जोडायच्या. ह्या जोडून झाल्या का अशा बांधून घ्यायच्या. याचा हा जो दोरा आहे ना त्याला पक्क करायचा आणि बांधून घ्यायच्या. हे बांधायच्या. बांधून झाल्यावर हे आपलं असं दिसतं. हे असे बांधून झाले का हे आपली वात अशी दिसते. आता ह्या माती घ्यायच्या पूर्ण. आपली ही वात 101 वातीची, ह्या वातीला अशी गाठ मारायची. अशी गाठ मारून झाली का असं पान तयार करायचं. हे असे 5 पानं तयार होतात. थोडं थोडं इथं दोरा बांधून घ्यायचा. दोन दोन वातीचंच आपल्याला हे करायची, गाठ मारायची. 2 वाती घ्यायच्या, एक गाठ टाकायची त्याला. ही वात दुसऱ्या माळीची आहे. तुम्ही अशाच वाती पहिल्या माळीपासून ते 9व्या माळीपर्यंत करू शकता. त्याच्यात एक एक वात वाढवा, नाही तर मग 111च्या 111ची वात दररोजची एक लावा, ते केलं तरी चालतं. तुम्हाला केवढ्या वातीची आरती करायची तसं बघा. हे अशी गाठ मारून झाली का आपले 5 पानं पडतात त्याचे. दररोज एक वेगळ्या प्रकारची वात दाखवणार आहे मी. आवर्जून तुम्ही बनवा आणि नवरात्रीमध्ये 9 दिवस लावून द्या आरती करायच्या टायमाला. हे आपण 10 वाती घेतलेले आहे. 10 वाती.
आपली ही बांधून झाली का अशी वात तयार होते. नवरात्रीची दुसऱ्या माळेची 101 पदराची वात ही झाली तयार. करून बघा.